आमदार श्रीकांत भारतीय यांनी पुढाकार घेऊन तर्पणसारखी एक संस्था स्थापन केली, जी अपंगाच्या क्षेत्रात आणि विशेषतः अ, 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 अनाथांच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथ अठरा वर्षाच्या नंतर त्यांच्या जीवनासमोर जे प्रश्नचिन्ह उभं राहतं ते प्रश्नचिन्ह कसं दूर करायचं याकरता काम करणारी ही संस्था आहे. खरं म्हणजे यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे अपंगांना एक टक्का, अनाथांना एक टक्का आरक्षण हे आपण त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे. आणि आता रिसर्च फाउंडेशन जे सुरू झालेलं आहे ते मला असं वाटतं की हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये अतिशय मूलभूत अशा प्रकारच्या गोष्टींवर रिसर्च या ठिकाणी होईल आणि त्यातनं पॉलिसी फ्रेमिंग करण्याकरता आणि अनाथांच्या क्षेत्राला एक दिशा देण्याकरता एक महत्त्वाचं कार्य याच्या माध्यमातून होणार आहे.
सर, माढा असेल, बारामती असेल, अमरावती असेल, या जागांसंदर्भात तुम्ही बैठका घेत आहात, तिढा सुटलेला आहे का?
आणि यादी कधीपर्यंत जाहीर होईल? माढा, बारामती.
माढ्यामध्ये असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तुम्ही सातत्याने बैठका घेत आहात.
कोण काय बोलताय काही लक्षात येत नाही. ए- एकाने जर विचारलं तर मी सांगतो.
यादी यादीबद्दल विचारतात आहे. यादी कधीपर्यंत येईल आणि माढा बारामतीचा जो विषय आहे तो मार्गी लागलेला आहे का? कालही बैठक होत्या, आजही बैठक आहे.
असं आहे की माढा असेल किंवा बारामती असेल, सगळ्यांचं लक्ष एक आहे, महायुतीला मजबूत करणं, मोदीजींना प्रधानमंत्री बनवणं. त्यामुळे काही थोडे बहुत डिफरन्सेस असतील तर ते दूर झाले पाहिजेत. मी एवढंच म्हणेन, ज्या बैठका माझ्या झाल्या आहेत त्या सगळ्या अतिशय सकारात्मक झालेल्या आहेत.
राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे अमित शहाची, तुमच्यासोबत तीन भेटी झाल्याची माहिती समोर येते. तुमच्यासोबत
तुमच्यासोबत चौथा भिडू.
असं आहे की अमित शाह साहेबांची त्यांची भेट झालेली आहे आणि मला असं वाटतं की आत्ता प्रीमॅच्युअर बोलण्यापेक्षा एक दोन दिवस वाट पहा, म्हणजे तुम्हाला नीट सगळ्या गोष्टी आम्ही सविस्तर सांगू.
तीन भेटी झाल्या होत्या, खरं आहे का त्या?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.